जाड झाल्यामुळे तुमचं शरीर नुसतं फुगत नाहीये, पण आतले जे ऑर्गन्स आहेत, आतले जे अवयव आहेत त्यांना सुद्धा डॅमेज होतं. त्यामुळे फॅटी लिव्हर होतं, बीपी, डायबिटीज सारखे आजार डोकं वर काढतात. जर तुमच्या शरीरातलं तुम्हाला फॅट लॉस करायचं असेल तर ह्या पाच गोष्टी तुम्ही नियमित करायला हव्या. पहिली गोष्ट, सकाळी उठल्या उठल्या एक ग्लास गरम पाणी घ्यायचं आहे. याने मेटाबॉलिझम लेवल किकस्टार्ट होते आणि फॅट लॉस व्हायला मदत होते. दुसरं, तुम्हाला रोज आवळा, अद्रक आणि कोरफड याचा ज्यूस घ्यायचा आहे. हे ज्यूस बनवताना तुम्हाला चार चमचे आवळा, चार चमचे कोरफड आणि एक चमचा अद्रक घ्यायचा आहे. हे ज्यूस तुम्ही ब्रेकफास्टच्या तीस ते चाळीस मिनिटं अगोदर घ्यायला हवं. याने तुम्हाला भूक लागण्याची क्षमता कमी होते आणि तुमचं मेटाबॉलिझम म्हणजे चयापचयाची क्रिया फास्ट होते. तिसरी गोष्ट आहे सब्जा सीड्स. पंधरा मिनिटं याला पाणीत भिजून ठेवायचं आहे. जेव्हा पण तुम्हाला दिवसभरात भूक लागेल तेव्हा हे भिजवलेलं सब्जा सीड्स तुम्ही पिऊ शकता. सब्जा सीड्स मध्ये कॅलरी कमीच असल्यामुळे हे तुम्हाला स्नॅक्स म्हणून चांगलं आहे. चौथी गोष्ट आहे कोबी. हे एक फॅट क्लीनर सारखं काम करतं. रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही याचं सूप बनवून घेऊ शकतात किंवा सॅलड म्हणून पण खाऊ शकतात. पाचवा आहे मोड आलेली मूग. यामध्ये प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात आणि कॅलरीज तुलनेने कमी असतात. हे तुम्ही चाटमध्ये टाकून सुद्धा घेऊ शकतात किंवा याचं सूप बनवून सुद्धा पिऊ शकतात. या पाच गोष्टी तुमच्या रोज दैनंदिन आहारामध्ये समाविष्ट करा, म्हणजे तुम्हाला वेट लॉस करायला याची नक्की मदत होईल. तुमच्या सगळ्या फॅमिलीसोबत ही वेट लॉसची इन्फॉर्मेशन प्लीज शेअर करा.